दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मार्च महिन्याच्या अखेरीस उन्हाच्या झळा जाणवू लागल्यात. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रासह धुळे जिल्ह्यात तापमानात मोठी वाढ झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्याचा तापमानाचा पारा 40 पार गेला होता. त्यामुळे धुळेकरांना उकाड्याचा सामना करावा लागत होता. अशातच उकाड्यापासून काहीसा दिलासा आता धुळेकरांना मिळाला असून दिनांक 29 मार्च सकाळपासूनच शहरात ढगाळ वातावरण झाले होते आणि काही वेळातच पावसाला सुरुवात झाली. धुळे शहरात व परिसरात अवकाळी पावसाने हजेरी लावली. धुळ्याचा पारा काल 41 अंशावर होता. मात्र सकाळी ढगाळ वातावरण तयार होऊन अवकाळी पावसाने हजेरी लावली. अवकाळी पावसामुळे बळीराजा मात्र धस्तावला आहे. तर उकाड्यापासून त्रस्त नागरिकांना काहीसा दिलासा मिळाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. धुळे जिल्ह्यातील काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी बरसल्या असून रस्त्यावर काही ठिकाणी पाणी देखील साचले, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालाय. मात्र या अवकाळी पावसामुळे शेती पिकांना धोका असल्याने शेतकऱ्यांमध्ये मात्र चिंतेचे वातावरण आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.